सर्वांना सस्नेह नमस्कार. मी मनोहर आज आपल्याशी माझी आई या विषयावर हितगुज साधणार आहे. तर आपण जन्माला येणार हे समजल्यापासून ते स्वतःच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलीच काळजी करते ती आपली आई. आपण जन्माला येणार हे समजल्यापासून ते स्वतःच्या म्हणजे आईच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलीच काळजी करते ती म्हणजे आपली आई. आपल्याला देवाची सुद्धा ओळख करून देते ती आई. आपला चेहरा पाहून आपलं मन जाणते ती आपली आई. प्रत्येकाच्या नजरेत तुम्ही जरी कितीही मोठे असाल, प्रत्येक आईच्या नजरेत तुम्ही जरी कितीही मोठे असाल, पण तिच्या नजरेत तुम्ही जरी 60 वर्षाचे झाले तरीही तिचे बाळच असता. आपले अपराध ती सहज पोटात घालते. आपल्या इवल्याशा यशाने ती स्वाभिमानाने फुलून जाते. आपण अंतर्बाह्य कसेही असू तरीही तिच्यासाठी आपण अगदी भोळे भाबडे असतो. तिला कितीही झोप आली तरीही ती आपल्यासाठी जागी राहते. विशेषतः आजारपणाचा कालावधी असतो. ह्या आजारपणाच्या कालावधीमध्ये तिला कितीही झोप आली असेल, पण आपलं बाळ जोपर्यंत झोपी जात नाही तोपर्यंत ती आई मात्र जागी राहते. आपण तृप्तीचा ढेकर देताच तिचं पोट भरतं ती आई. आपण तृप्तीचा ढेकर देताच तिचं पोट भरतं ती आई. ती आपल्या बाळाच्या रूपाने पुन्हा जगत असते. आपली आई आपल्या बाळाच्या रूपाने पुन्हा जगत असते. तिच्या चेहऱ्यावर हास्य कसं येईल यासाठी आपण प्रत्येकाने धडपड करायला पाहिजे. जगात कुठलीच आई अशी नाही की आपल्या मुलांनी मागे राहावं असं तिला वाटत असेल. तेव्हा अपयश जरी आलं तरी चालेल, पण केवळ तिच्या समाधानासाठी तरी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
म्हणतात ना की देवाला प्रत्येकाजवळ राहता येत नाही म्हणून त्याने आई निर्माण केली आहे. देवाला प्रत्येकाजवळ राहता येत नाही म्हणून त्याने आई निर्माण केली आहे. त्यामुळे देवाच्या प्रतिरूपाची तरी अवहेलना करायची नसते. तिचं मन राखायचं असतं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जगात आपल्यावर निस्वार्थपणे प्रेम करणारी व्यक्ती म्हणजे आपली आई असते, अर्थात आपली आई. आई काय असते हा प्रश्न माझ्यासाठी निर्माण झाला, हेच मोठं माझे दुर्दैव आहे. आई काय असते हा प्रश्न माझ्यासाठी निर्माण झाला, हेच माझं मोठं दुर्दैव आहे. कारण ती काय आहे हे स्वतः अनुभवायला माझी आई माझ्या बालपणापासून ह्या जगात नाही, याची मला खंत वाटते. आई अनुभवायला ती ह्या जगात नाही, याची मला खंत वाटते. अशा रात्री दररोजच येतात व जातात. अशा रात्री दररोजच येतात व जातात. मात्र माझ्यासाठी ती रात्र काळ रात्र होती. मात्र माझ्यासाठी ती रात्र काळ रात्र होती. मी जवळपास 3 ते 4 वर्षाचा असेन. मी जवळपास 3 ते 4 वर्षाचा असेन, परंतु तो प्रसंग आजही माझ्या बालमनावर कायमचा कोरला गेला आहे आणि त्याला मी कधीही विसरू शकणार नाही. माझे आई बाबा, मी व माझा भाऊ असे आम्ही चौघे रात्री गाढ झोपेत होतो. कोणता महिना वा ऋतू होता हे मात्र आता आठवत नाही. रात्री सर्वजण गाढ झोपेत असताना एक नागरूपी काळ आला. रात्री सर्वजण गाढ झोपेत असताना एक नागरूपी काळ आला. सर्वप्रथम माझे वडील धार्मिक वृत्तीचे असल्याने चुकून आला असणार म्हणून त्या नागाला जिवंत घराबाहेर हाकलून दिले व पुन्हा सर्वजण झोपी गेलो. परंतु म्हणतात ना की सापाला दूध जरी पाजले तरी तो चावणारच. सापाला दूध जरी पाजले तरी तो चावणारच, आणि घडलेही तसेच.
पुन्हा सर्वजण झोपेत असताना, पुन्हा सर्वजण झोपेत असताना तो परत आला आणि त्याला जिवंत सोडल्याचे उपकार मात्र फेडून गेला. माझ्या आईच्या कानाला एवढ्या जोरात चावा घेतला, माझ्या आईच्या कानाला एवढा जोरात चावा घेतला की माझी आई जोरात किंचाळून उठली. तिच्या किंचाळण्याच्या आवाजाने मीही झोळीतून खाडकन उठून बसलो. माझा छोटा भाऊ तिच्याजवळ झोपलेला होता. त्याला वडिलांनी जवळ घेतले. आई मात्र दंश केलेल्या कानाला हात लावून रडत बसली. जणू काही तिला आपले मरण समोर दिसत असावे. जणू काही तिला आपले मरण समोर दिसत असावे. रात्रीची वेळ आणि त्या काळी गाडी घोडे त्वरित उपलब्ध न झाल्या कारणामुळे माझी आई जाता जाता मला एवढेच सांगून गेली. माझी आई जाता जाता मला एवढेच सांगून गेली की तुझ्या लहान भावाला सांभाळ, तुझ्या लहान भावाला सांभाळ. पुढे निशब्द. आज वयाच्या 40ती माझ्या डोळ्यासमोर मला माझ्या आईची अंतिम यात्रा दिसते. आज वयाच्या 40ती माझ्या डोळ्यासमोर मला माझ्या आईची अंतिम यात्रा दिसते. तिला मी मरेपर्यंत कधीच विसरू शकत नाही. तिला मी मरेपर्यंत कधीच विसरू शकत नाही.